नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Yojana Margdarshan या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तर बंधू भगिनींनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन महत्त्वाच्या योजनांबद्दल आज आपण नवीन अपडेट जाणून घेणार आहोत. तर काय आहे या योजनेचे नवीन अपडेट, चला तर मग जाणून घेऊया. पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन महत्त्वाच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना आता एकत्रितपणे पाच हजार रुपये मिळणार आहेत. ही रक्कम लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. किती पैसे मिळणार आहेत ते जाणून घेऊया. पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला तीन हजार रुपये देण्यात येणार आहेत. अशा प्रकारे एकूण पाच हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. हे पैसे कधी मिळतील, चला तर मग बंधू भगिनींनो जाणून घेऊया. तुम्हाला जानेवारीच्या सुरुवातीला ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चला तर मग जाणून घेऊया. तुमच्या बँक खात्याची माहिती अद्ययावत असल्याची खात्री करा. या योजनेचे महत्त्व व तुमचे बँक खाते ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. या योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी मदत करते. या योजनेच्या साहाय्याने शेतकरी आपली शेती सुधारण्यासाठी निधी उपलब्ध करू शकतो. अधिक अधिक माहितीसाठी आपण आपल्या जवळच्या कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. बंधू भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नमो शेतकरी या योजनेबद्दल आवश्यक माहिती दिली आहे. या योजनेचा लाभ घेऊन आपण आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.